नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण पाठीमागे बघतात मोठी अशी कमानी पांडवलेणी. आज आपण आलो पांडवलेणीला. तुमच्यासाठी आज नवीन व्हिडिओ घेऊन आलो पांडवलेणी. नाशिकवरतून आठ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेली ही पांडवलेणी. पांडवलेणी आहे ना मित्रांनो, खूपच अतिप्राचीन अशी लेणी आहे मित्रांनो, खूप जुनी अशी लेणी आहे. पुरातत्व विभागाने ला अतिप्राचीन असे घोषित केले मित्रांनो. तर इकडे फाळके स्मारक आहे, इकडे बुद्ध स्मारक आहे, खूप मोठं असं बुद्ध स्मारक आहे. हा समोर रस्ता गेला, इकडं समोर आपल्याला जायचं आहे. इकडे वरती पांडवलेणी आहेत मित्रांनो. हा समोर टेकडी दिसते, इकडे पांडवलेणी आहेत. आणि खूप सुंदर असा परिसर आहे मित्रांनो. आजचं वातावरण पण खूप सुंदर आहे. सकाळचे आठ दहा वाजलेत आणि इथं पार्किंग आहे. आणि इथं नाही दोन्ही बाजूला घनदाट झाडी, इथून गेट आहे आणि इथून आपल्याला मध्ये जायचं आहे. एक गेटमधून मध्ये गेल्यानंतर आपल्याला पायऱ्यांचा रस रस्ता लागेल. तिथं पण दोन्ही बाजूला एकदम घनदाट अशी झाडी आणि सुंदर असा परिसर आहे. आणि ठिकठिकाणी मित्रांनो अशा सूचना पा फलक लावलेत, त्या सूचना फलकाचं आपण पालन करायचं आहे मित्रांनो. हे बघा, सुंदर अशा पायऱ्यात यावरती लेण्यात मित्रांनो त्या गुफा ती या गुफा एकूण आहे ना चोवीस गुफा आहेत मित्रांनो. वेगवेगळ्या प्रकारच्या प्रत्येक गुफेमधून वेगवेगळा संदेश आहे. असे प्रत्येक गुफांबद्दल माहिती इथं माहिती दिली. या लेण्यात ना मित्रांनो ही टेकडीचं नाव त्रि त्रिरेशमी टेकडी असं या टेकडीचं नाव आहे मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आपण फायनली वरती मध्यभागी आलो. मध्यभागी त्या लेण्या. इथं आपल्याला तिकीट फाडायचं आहे. वीस रुपये असं प्रति मोठ्या माणसाचं तिकीट आहे. ते तिकीट फाडून आपण वरती जर प्रवेश केला तर या अशा बाजूला आहेत ना अशा पाट्यात ते प्रत्येक लेणी गुहेबद्दल माहिती, प्रत्येक गुहेचं काय महत्त्व आहे ते या लेणीद्वारे. चला तर समोरून तुम्ही पाहू शकता गरवारे पाथर्डी फाटा दिसतोय आपल्याला. सुंदर असा व्ह्यू दिसतोय, सुंदर असा नाशिक शहर मित्रांनो. तर आपण आता पहिल्या ज्या गुफा आहे त्याच्यापासून सुरुवात करणार आहे. तर या लेणीमध्ये असलेलं अतिप्राचीन शिल्पावरून असे समजते मित्रांनो, या खूपच अतिप्राचीन आहेत. तर चला तर मित्रांनो, फायनली आपण पहिल्या गुफेपासून सुरुवात करू.
व्हिडिओ मित्रांनो खूप भारी होणार आहे. पांडवलेण्यांबद्दल तुम्हाला मी कशा पांडवलेण्या आहेत, कसं त्याचं गुफा आहेत, कशा मूर्ती कोरलेल्या आहेत दगडामध्ये, याबद्दल तुम्हाला मी माहिती दाखवणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. चला तर आपण मागं गुफा आपल्या गुफांचं तुम्हाला मी दर्शन दाखवणार आहे. प्राचीन काळामध्ये पांडवलेणी ह्या त्रिरेशमी या नावाने ओळखले नावाने समजले जात होते, परंतु कालांतराने अशी व्याख्या एक होती का पांडवांनी इथं वास्तव्य केले त्याच्यामुळे यांना पांडवलेणी असे सुद्धा म्हणतात मित्रांनो. याही दोन नंबरची गुफा, त्याच्यामध्ये पण तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या बुद्ध मूर्ती आहेत. खूप म्हणजे खूप कोरीव अशी रेखीव अशी प्रत्येक गुहेचं एक असं वेगळेपण आहे मित्रांनो. महाभारतामध्ये पांडवांनी ही लेणी एका रात्रीत बांधली अशी सुद्धा काही आख्यायिका सांगितली जाते. दंतकथा आहेत मोठमोठ्या. इथं पाण्याचे सुद्धा हौद येते, त्यामध्ये सुंदर अशी बेडकं आणि इतकं सुंदर असं रेखीव कोरीव काम आहे खडकामध्ये पूर्ण. हे बघा असे स्तंभ आहेत, आपण घराला कसे वसरी होते असे खांब होतो, असे खांबसुद्धा दगडामध्ये तयार केलेले आहेत. या वेळ यापासून आपल्याला असं समजतं की या खूप ऐतिहासिक आहे. यावेळी खूप ऐतिहासिक या प्रत्येक गुहेमधून खूप हे रेखीव कामं याच्यातून ऐतिहासिक माहिती दडली याच्यामध्ये. काही ठिकाणी प्रांतांची नावं, त्या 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 राज्यांची नावं त्याच्यात, काही जे लेख आहेत त्याच्यावरून असं समजतं का इथं इथली भाषा कशी होती, इथली माणसं कशी होती, यांचीसुद्धा माहिती इथं दे दिलेली आहे मित्रांनो. पांडवलेणी ना मित्रांनो सुमारे खूप म्हणजे खूप जुनी आहे, दोन हजार वर्षापूर्वीची ही लेणी आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप अतिप्राचीन आहे. तर हा पांडवलेण्यांचा स्थापन झाली तो काळ आहे मित्रांनो इसवी सन पूर्व पहिले शतक ते इसवी सन पूर्व सातवे ते आठवे शतकापर्यंत हे काम चाललं होतं. इतकं काम केलं इथं, इतका वेळ लागला सर्व करू. ते तर ना मित्रांनो खूप लांबून लांबून पर्यटन स्थळी पर्यटक येतात, शाळेच्या सहली येतात हे कोरीव रेखीव काम बघायला. हे बघा किती दगडावरती अगोदर कोरलं असेल, किती सुंदर असं नक्षीकाम आहे. वरती घुमटसुद्धा पाहू शकता तुम्ही. आणि खूप म्हणजे शाळेतली मुलं त्यांना या लेण्याबद्दल माहिती, इतिहासाची माहिती व्हावी यासाठी शिक्षक लोक सहली आणतात. खूप म्हणजे खूप जरा बघण्यासारखं आहे मित्रांनो आणि शांत.
इथं त्या काळी बुद्ध भिक्षुक बाहेरच्या देशातले असतील, आपल्या राज्यातले असतील, आपल्या देशातले असतील, तर ह्या गुफांमध्ये त्यांची निवाऱ्याची सोय केली होती मित्रांनो. त्यांना भिक्षुकांना विस विसावा भेटावा, त्यांना शांतता भेटावी, एकाग्रता भेटावी, त्यासाठी याची निर्मिती केली होती. अशी इथं आल्यावर समजतं आपल्याला. इथलं वातावरण एकदम शांत आणि आपण जर मध्ये एका याच्यात गेलो तर एकदम आवाज घुमतो, असा डबल आवाज येतो असा एकदम. दगडांमध्ये प्रत्येकाची वेगवेगळे राहण्याची व्यवस्था, ही वेगवेगळ्या रूम म्हणू आपण त्याला. त्या ठिकाणी बुद्धांच्या मूर्ती आहेत प्रत्येक त्या लेण्यात चोवीस प्रत्येकामध्ये बुद्धाची कोरीव मूर्ती आहेत. काही ठिकाणी शांत झोपलेली मूर्ती आहेत. तपश्चर्या करण्यासाठी या गुफांचा वापर केला असावा भिक्षुकांनी, असं इथं आल्यावर कळतं आपल्याला. बघा आत्ताशी आपण अकरा नंबर गु अशा चोवीस गु चोवीस गुफाच मित्रांनो. आणि दोन तर खूप मोठमोठे हॉल आहेत, तिथं खूप मोठी एका हॉलमध्ये मूर्ती आहे. हे बघा छोटे छोटे रूम, प्रत्येक भिक्षुकांना वेगवेगळी व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. आणि प्रत्येकच वेगवेगळं मध्ये ही जो डोंगर आहे इथला तर रेशमी टेकडी, त्या टेकडीच्या एकदम मध्यमध हे डोंगर कोरलेला आहे आणि त्यामध्ये ही लेणी स्थाप साकारली मित्रांनो. त्या काळचे कोणी राजे महाराजे असतील इथलं कोणी, त्यांनी या भिक्षुकांच्या सोयीसाठी हे. तर भारतात आहे ना मित्रांनो, पूर्ण जगामध्ये खूप साऱ्या लेण्यात, त्यापैकी सत्तर टक्के भारतातच लेण्यात आणि त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये तर सर्वात जास्त लेण्या ह्या महाराष्ट्रामध्येच आढळून येतात. वेरूळ अजिंठा असेल, लेण्याद्रीच्या असतील, खूप साऱ्या लेण्या ह्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आढळून येतात. महाराष्ट्राला एक खूप मोठा सांस्कृतिक वारसा म्हणा, सामाजिक वारसा, सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये एक नंबर मित्रांनो. हे बघा इकडून वरती आलो आपण, तिथून झाडं बिडं, खूप सुंदर असा परिसर आहे. आता जवळजवळ आपलं हे बघा किती मोठे मोठमोठे खांब आहेत ना, आपल्या एका कवारात पण बसणार नाही एवढले मोठाले खांब आहेत. हे बघा इथं खूप मोठा सारा हॉल आहे, खूप सारे भिक्षुक इथं राहत असतील आणि खूप सुंदर अशी जागा आहे मित्रांनो. जर आप आपण जर नाशिकवरून येणार येणार असेल तर मित्रांनो अवघ्या आठ मिनिटा आठ मिनिटाच्या आठ किलोमीटर आहे आणि घोटी इगतपुरीवरून पंचवीस ते तीस किलोमीटर आहे मित्रांनो अंतर आहे. आणि हे बघा किती मोठं गोल घुमट आहे, घुमट इतका आवाज घुमतो ना मित्रांनो, इथं आल्यावर तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल, एकदम शांतता. आणि इथं नाशिक महानगरपालिकेची व्यवस्था पण खूप छान आहे. सेक्युरिटी आहे जागजागी, कोणत्या प्रकारचा धोका नाही. आणि सायंकाळी पाच नंतर इथं बंद होतं मित्रांनो, नऊ नंतर चालू होतं. तर तुम्ही नाशिकमधून कधी येणार असाल तर अवश्य सुट्टीच्या दिवशी इथं एकांतपणासाठी या मित्रांनो. हे बघा पाण्याच्या हौद्यात, पाण्याच्या टाक्यात ठिकठिकाणी आणि सुंदर असं बघण्यासारखं आहे मित्रांनो. हे बघा एकवीस नंबरची गुफा ही, अशा चोवीस गुफात मित्रांनो. आणि अजूनही त्या मूर्त्या एकदम जशा आहेत तशाच आहेत, फक्त काही मूर्त्यांना थोडीशी इजा झालेली आहे, तुटलेलं आहे. हे बघा देवी देवतांच्या मूर्त्या आहेत, बुद्धांच्या आहेत, त्यांचं कल्चर कसं होतं हे आपल्याला ह्या मूर्त्यांद्वारे सांगितलेले एक प्रकारे. हे बघा ही तेवीस नंबरची गुफा, खूप सुंदर अशा गुफात मित्रांनो. परंतु हे बघा आपल्या काही युवकांनी इथं नाव लिहिले, हे चुकीचं आहे मित्रांनो. असे आपले जे खूप जुने असं हे तिथं अशी नावं टाकणं हे चुकीचं आहे मित्रांनो. हे बघा एकदम बुद्धांची मूर्ती म्हटली ना मित्रांनो, बघितल्या बघितलं मन शांत होतं. शांततेचा संदेश देणारे आपले गौ भगवान गौतम बुद्ध, त्यांचं हे लेण्यांमधून अतिशय हे बघा हे पाच जे मूर्ती आहेत ते बोलतात का हे पाच पांडव जे तेव्हा आले होते त्यांची ही आठवण म्हणून हे पाच लिहिलेले आहेत, पाच त्यांच्या मूर्ती आहेत इथं. हे बघा ही शेवटची गुफा आहे मित्रांनो, याच्यामध्ये पण खूप साऱ्या मूर्ती आहेत. तथागत भगवान गौतम बुद्ध, त्यांचे अनुयायी असतील, त्यांचे शिष्य असतील, या सर्वांच्या मूर्ती आहेत मित्रांनो. आणि या बघा इथं अजून ओलसर आहे मित्रांनो, डोंगर पाझरतो इथं, तरी पण मूर्त्या एकदम काही चांगल्या आहेत. तर मित्रांनो खूप सारं महाराष्ट्राला सारं खूप सारं वैभव लागले, ते आपण जपलं पाहिजे, ते बघितलं पाहिजे. त्याच्यामध्ये असं हे प्रेमयुगलांनी कसे नावं टाकलेत असं नाही केलं पाहिजे मित्रांनो. ते बघा समोर पण अशी पाऊल वाटे, तिकडे गुफात साध्या आणि वरतून आपल्या नाशिकचा परिसर दिसतो.
तर मित्रांनो अशा पद्धतीने आपला आज आजचा पांडवलेणी नाशिक येथील व्हिडिओ होता मित्रांनो. तर तुम्हाला कशा पांडवलेण्या वाटल्या आणि आपला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की तुम कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ आपले कंटिन्यू बघत राहा. चला मित्रांनो, आता आपण परतीचा प्रवास करू.